आमची तयारी आहे. कारण ज्याला कर नाही त्याला डर नसायला पाहिजे. आम्ही आज आव्हान देतो, जर आमच्या हातून जर एक तरी चूक झाली असती खासदारकीच्या वेळेला, आज माझ्या या लाडक्या बहिणींच्या समोर सांगतो, मंत्री पदासहित जर राजीनामा नाही दिला तर दोन बापाचा हा माझा चॅलेंज आहे.
ठीक आहे, मगाशी बोललो.
तुम्हाला आव्हान होईल.
कोणाचं आव्हान घेणार? मोठ्या मोठ्याची आव्हानं पेरलेत तिथे. मला कोणाचं आव्हान करता येत नाही. देऊ ना काय हे देतील ना दोघे माझ्या आव्हानाला उत्तर देतील दोघे. ते नाही नाही त्याच्याबद्दल नाही.
तुमचं मत होतं बाई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.